आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत अधिकृत उमेदवार म्हणून उभे असलेले शेख ताजोद्दीन बशीर अहमद चिन्ह बॅट यांनी आज नळदुर्ग शहरात राबवलेल्या डोर टू डोर प्रचार मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. आज सकाळपासून शेख ताजोद्दीन बशीर अहमद यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह नळदुर्ग शहरातील विविध भागांत मतदारांशी प्रत्यक्ष भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य सेवा आणि शैक्षणिक गरजा अशा प्रमुख मुद्द्यांवर मते आणि सूचना जाणून घेतल्या. उमेदवारांनी नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यास शहराच्या सर्वांगीण विकासावर लक्ष केंद्रित करण्याचे आश्वासन मतदारांना दिले. यावेळी त्यांनी शहरातील मूलभूत सुविधांच्या उन्नतीसाठी व्यापक योजना मांडत बॅट चिन्ह शहराच्या प्रगतीसाठी एक सकारात्मक दिशा दर्शवते असे मत व्यक्त केले. प्रचारादरम्यान त्यांनी शहरातील काही प्रलंबित प्रश्नांवर आपले मत व्यक्त केले. त्यांनी मतदारांना तथ्यांवर आधारित निर्णय घ्या आणि विकासाला प्राधान्य द्या असे आवाहन केले. प्रचार मोहिमेतील नागरिकांचा सहभाग पाहून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. शहरातील युवक, व्यावसायिक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांकडून मिळत असलेल्या आधाराबद्दल उमेदवारांनी कृतज्ञता व्यक्त केली. उद्यापासून नळदुर्ग शहरातील उर्वरित भागांमध्ये प्रचार सभा, पदयात्रा आणि संवाद कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असून अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचे नियोजन असल्याची माहिती प्रचार प्रमुखांनी दिली. नळदुर्ग शहरातील सर्व मतदारांनी कायद्याचे सर्व नियम पाळून सूचना निर्णयाने मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन उमेदवारांनी केले.
नमस्कार, आवाज महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी शेख ताजुद्दीन बशीर अहमद, नळदुर्ग सार्वत्रिक नगर परिषद निवडणूक 2025 साठी मी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उभारलेला आहे आणि तमाम नळदुर्ग शहरवासियांना मी आवाहन करतो की आज एक युवक नळदुर्ग नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उभारलेला आहे, तरी आपण 2 तारखेला भरभरून मत देऊन बॅटचा चिन्ह आहे 5 क्रमांकावर मत देऊन मला प्रचंड मतांनी विजयी कराल ही आपल्या पशी इच्छा.
नळदुर्गकरांसाठी आपलं काय ध्येय असणार आहे पुढे चालून?
नळदुर्गकरांसाठी ध्येय म्हणजे आपण बघत असाल 25 वर्षापासून या नळदुर्गकरांसाठी जे निवडून आलेले आहेत त्यांचा योगदान बघत असाल, गेल्या 5 वर्षाचा कालावधी बघत असाल तर तिच्यामध्ये खूप भ्रष्टाचार झालेले आहे. आपल्या गावात निवडणूक लढवत होते आणि तिने सध्या पण निवडणूक लढवत आहेत काँग्रेसमधून. त्यांचा माझा प्रश्न आहे की तुम्ही गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उभारले होते, तुमचे 12 नगरसेवक निवडून आले, तुम्ही 6 महिने पण 3ला टिकू शकलं नाही. 8 नगरसेवक भाजपमध्ये गेले, त्यांची जी बहीण होती 3 GB meeting घेतलेत फक्त. मला त्यांना विचारायचं आहे, तुम्ही आज काँग्रेसमधून नगराध्यक्ष पदासाठी उभारलात, काय तोंड देऊन उभारलात? मला ते प्रश्न आणि मांडायचा आहे.
आपण युवकांसाठी काय?
MIDC आणण्याचा प्रयत्न करेन आणि युवकांना जे रोजगारसाठी काय कंपनीज आहेत, ही आहेत, ते आणण्याचा प्रयत्न करेन, एवढं सांगू इच्छितो.
महिलांसाठी आपलं काय धोरण राहील?
महिलांसाठी बघा, नळदुर्ग शहर पहिल्यापासूनच एकदम चांगलं महिलांसाठी आहे. इथं अजून CCTV लावलेलेच आहेत आणि घरोघरी गल्लोगल्ली CCTV लावण्याचा प्रयत्न करेन आणि जे पण महाराष्ट्र शासनाकडून ते निधी येत आहे नगर परिषदला, त्याच्यामार्फत महिलांना तिच्यामध्ये पण रोजगार कसं देता येईल ते मी प्रयत्न करणार.
आज आपण डोर टू डोर प्रचार केलात, त्याच्याबद्दल काय थोडक्यात माहिती देताल?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता, लोक वैतागलेले आहेत. हे जे सर्व उमेदवार उभारलेले आहेत त्यांना लोक ओळखून आहेत की ही पैशासाठी उभारलेले आहेत, त्यांचा लोकांना कायच कौल नाही. आज तुम्ही बघत असाल, परवा भाजपने काय सभा ठेवली, काल अशोक जगदाळे यांनी काँग्रेसनी सभा ठेवली, तिच्यामध्ये लोकांना कसं जमवता येईल तिच्यावर फक्त त्यांचा फोकस आहे. विकासावर बोलायचं नाही, फक्त धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचा, युवकांमध्ये भांडणं लावायचा, हेच नळदुर्गकरांसाठी वैतागलेली जनता. लोकांना नवीन चेहरा पाहिजे, त्यामार्फत शेख ताजुद्दीन बशीर अहमद नळदुर्गकरांसाठी एक नवीन चेहरा आहे. त्यासाठी मला 5 नंबर चिन्हावर, बॅटच्या समोर चिन्हावर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा, हीच माझी नळदुर्गकरांना विनंती आहे. नमस्कार.